नमस्कार, मी वैशाली. त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी सातशे पन्नास वाती कशा व कुठे लावायच्या आणि त्यामागील काय महत्त्व आहे ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी देव आणि देवतांनी आनंद साजरा केला म्हणून याला देवदिवाळी असे म्हणतात. त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते, म्हणून या दिवशी बेल व तुळस वाहून त्यांची पूजा करतात. तर त्रिपुरा पौर्णिमेला भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून साडेसातशे वातींचे हवन त्रिपुर वातींचे हवन केले जाते. त्रिपुरा त्रिपुरा पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि आपल्या सर्व समस्यांचे निवारण होते अशी धारणा आहे. तर या दिवशी दिव्यांची आरास केली केली जाते. तसेच आपल्या जीवनातील अंधकार नष्ट व्हावा म्हणून भगवान शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या घरात सातशे पन्नास वातीचे प्रज्वलन केले जाते. आता सातशे पन्नास वातीचा दिवा लावण्यामध्ये एक कारण आहे त्यापाठी की त्रिपुरासुराचं वाईट शक्तीचे दहन व्हावे असे आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया कशा प्रकारे करायचे पूजन. तर सर्वात आधी इथे मी त्या जमिनीवर थोडेसे तांदूळ घेतले आहे. तांदूळ तुम्ही असे घेऊ शकतात किंवा त्याने स्वस्तिकसुद्धा काढू शकतात. नंतर त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि म्हणजे आपण इथे वास्तूची पूजा करून घेणार आहे पहिले, सर्वात पहिले. तर करताना ओम वास्तुपुरुषाय नमः असं म्हणायचं आहे. आता इथे हे त्रि सातशे पन्नास वाती आहे माझ्याकडे, तुम्ही बघू शकतात. हे तुम्हाला त्रिपुर वाती म्हटलं तर बाहेर दुकानात तुम्हाला भेटून जाईल. आणि त्यातील एका वातीने मी अशा प्रकारे मधोमध त्याला बांधून घेतलेलं आहे. तर याला तसंच मध्यभागी हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. कापसाचे सूत काढून ही वात केली जाते. तर आता इथे एक मातीचं असा दिवा घेतलेला आहे किंवा तुम तुम्ही इथे हवन कुंड पण घेऊ शकतात. तर इथे आता आपल्याला ह्या वातींमध्ये तूप घालायचं आहे. तर मी इथे एका वाटीमध्ये हे वाती घेतलेल्या आहे सातशे पन्नास त्रिपुर वाती आणि त्यामध्ये तूप घालायचं आहे. तर या वातीचे प्रज्वलन संध्याकाळी करायचं आहे. साधारणतः एक तास अगोदर या वाटीमध्ये म्हणजे तुपाने भिजवून ठेवायचे आहे. या सर्व वाती एक तास किंवा अर्धा तास आधीच अगोदर तुपाने भिजवून घ्यायच्या आहे आणि भिजवून ठेवल्यावर नंतर मग हे एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या दिव्यामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. तर आता या मी अशा अर्धा तास भिजवत ठेवलेल्या आहे तुपामध्ये. तसंच आता अर्धा तास झालेला आहे. तर या वाती भिजवण्यासाठी शुद्ध तूप घ्यायचं आहे.
तसंच आता इथे मी दिवा घेतलेला आहे मोठा. जर तुमच्याकडे हवनकुंड असेल तर हवनकुंड घेऊ शकतात आणि नसेल तर तुम्ही मातीचा दिवा, मातीचे भांडं कुठलं पण घेऊ शकतात. आता इथे आपल्याला इथे एक कापूरची वडी घ्यायची आहे आणि याने आता आपल्याला ह्या दिवा म्हणजे ह्या वाती प्रज्वलित करायचा आहे. तर हा विधी केल्यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर सर्वात आधी आपण इथे दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तसंच अक्षतासुद्धा वाहून घ्यायचं आहे आणि फूल वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्वात पहिले या दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हा जो मातीचा दिवा आहे तो पहिले तीनदा पाण्याने धुवून घ्यायचा आहे चांगला, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये आपण जे तूप टाकलेलं आहे ते त्यामध्ये जाणार नाही. तर आता मी इथे हा प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि आता प्रज्वलित करून घेतल्यावर आपल्याला मंत्र इथे म्हणायचा आहे. ओम त्रिपुरांतकाय नमः, ओम त्रिपुरांतकाय नमः हा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. या दिवशी भगवान शंकराची आध्यात्मिक सेवा करायची आहे. ही सेवा खूप फलदायी असते. तसंच या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जास्तीत जास्त पठण करायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील सेवा करण्यासोबत आप इथे माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. जे तुम्हाला सेवा करायची तुम्ही ती सेवा या दिवशी करू शकतात. आता ही वात आपोआप शांत होते. शांत झाल्यावर थोडेसे दूध टाकायचे आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर हे भस्म घरात भगवान शंकराच्या पिंडेवर लावायचं आहे, कारण भगवान शंकराला शंकरांना भस्म हे अतिशय प्रिय होतं, म्हणून हे भस्म आपल्याला शंकराच्या पिंडेला लावायचं आहे. हा सातशे पन्नास वातीचा दिवा जर घराजवळ शंकराचे मंदिर असेल तर तिथे लावायचा आहे. जर तुमच्या इथे नसेल मंदिर तर तुम्ही घरातसुद्धा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या दिव्याचं प्रज्वलन करायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.